नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. नखे व केस या दिवशी कापल्याने आयुष्यात दुर्दैव येते, त्यांना कोणते भोग भोगावे लागतात हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. साधारणतः नखे व केस कोणत्या दिवशी कापू नये याबद्दल सगळीकडे माहिती दिलेली असते, पण कोणत्या दिवशी कापावे याबद्दल कोणालाच फारशी माहिती नसते. आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या दिवशी नखे व केस कापणे शुभ असते. विशेष म्हणजे हिंदू धर्मात शास्त्रानुसार महिन्यातील कसे दिवस असतात की त्या दिवशी नखे व केस कापले तर शुभ असते, पण विशेष लाभ देखील होत असतो अशी मान्यता आहे. महिन्यातील या काही विशिष्ट दिवशी केस कापले तर प्रतिष्ठा आणि संपत्ती या दोन्ही गोष्टी सहज मिळू शकतात. आठवड्यातून दररोज केस किंवा नखे कापण्याचे वेगळे महत्त्व आहे. तसेच प्रत्येक दिवसाचा वेगळा परिणाम होतो. कोणत्या दिवशी नखे व केस कापल्याने फायदा होऊ शकतो आणि कोणत्या दिवशी नुकसान होऊ शकते हे आता आपण जाणून घेऊया. नंबर 1, सोमवारी. या दिवशी केस कापल्याने आपल्या आरोग्यावर परिणाम होतो. हिंदू धर्मात हा दिवस भगवान शंकराला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी केस आणि नख कापणे अशुभ मानले जाते. नंबर 2, मंगळवार. या दिवशी केस किंवा दाढी कापणे याचा परिणाम तुमच्या वयावर होतो. या दिवशी केस कापल्याने व्यक्तीचे वय कमी होते. याशिवाय या दिवशी नखे कापल्याने शरीरात रक्ताशी संबंधित आजार होतात, त्यामुळे या दिवशी केस, नखे आणि दाढी कापू नये असे शास्त्रात सांगितले आहे. नंबर 3, बुधवार. या दिवशी नखे आणि केस कापणे शुभ मानले जाते. या दिवशी हे काम केल्याने घरामध्ये आशीर्वाद राहतो आणि धन मिळण्याची शक्यता असते. म्हणजेच केस आणि नखे कापण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. नंबर 4, शुक्रवार. हा दिवस सौंदर्याचा दिवस मानला जातो. या दिवशी नखे आणि केस कापून तुम्हाला अनेक चांगली बातमी मिळू शकते. यासोबतच धन आणि कीर्तीही वाढते. बहरलाल या दिवशी तुम्ही या प्रकारचे सजावटीचे काम कोणत्याही भीतीशिवाय करू शकता. नंबर 5, शनिवारी. या दिवशी कोणती गोष्ट करणे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे व्यक्तीचा अकाली मृत्यू होऊ शकतो. याशिवाय ज्यांना सांधेदुखी आणि पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी या दिवशी हे काम केल्याने त्यांचे आजार वाढू शकतात. त्यामुळे शनिवारीही केस आणि नखे कापू नका. नंबर 6, रविवार. या दिवशी अनेक जण केस व नखे कापतात, पण हा दिवस देखील या कामासाठी अशुभ मानला जातो. वास्तविक पाहता या दिवशी केस कापल्याने बुद्धी, धर्म आणि संपत्ती नष्ट होते. त्यामुळे या दिवशी चुकूनही केस कापू नये. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.